जय शिवराय, जय भीम. आज कळव्याचा रहिवासी म्हणून आपल्या समोर आलो आहे आणि एका अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावरती आपल्याशी चर्चा करणार आहे. खरं तर आपण पाहिलं तर कळवा गेल्या काळात कळव्यावरती प्रचंड अन्याय होत होता. कळव्यावरती कोणाचं लक्ष नव्हतं. कळव्यामध्ये मोठ्या प्रमाणात भारनियमन म्हणजे लोड शेडिंगचा त्रास होता. लोक घामात अक्षरशः लोकांची तिथे लाहीलाही व्हायची. परंतु आदरणीय आव्हाड साहेबांच्या रूपात एक विकास पुरुष या Kalwa Mumbra मतदारसंघाला लाभला आणि Kalwa Mumbra मतदारसंघाला लाभल्यानंतर त्यांची एक स्टेट्समॅन विजन होती, म्हणजे त्यांची जी एक विजनरीची भूमिका होती, त्या पद्धतीने त्यांनी अनेक प्रकल्प आणि अनेक योजना इथे राबवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये त्यांचं सर्वाधिक अधोरेखित करणारं काम म्हणजे लोड शेडिंग बंद करणं. त्यांनी लोड शेडिंग बंद केली. लोड शेडिंग बंद केल्यामुळे आपल्याला आज या आधुनिक युगाचा आणि तंत्रज्ञानाचा आनंद घेता येतोय. अन्यथा लोड शेडिंगमुळे आपली प्रचंड हाल झाले असते. असं असताना आज Kalwa मुंब्राच्या बांधिलकीमध्ये फूट पाडण्यासाठी, धुई निर्माण करण्यासाठी काही व्यक्ती इथे येत आहेत स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी आणि त्या व्यक्तीचं नाव म्हणजे najeeb mulla. najeeb mulla या व्यक्तीने एकच आत्ता नुकतीच एक बाईट दिली आणि त्या बाईटमध्ये कचऱ्याच्या मुद्द्यावरती ती व्यक्ती बोलत होती आणि बोलत असताना त्याने असा उल्लेख केला की Kalwa मुंब्र्यामध्ये कचरा होतो, कळव्यामध्ये कचरा का नाही होत? कळव्यामध्ये कचरा का नाही होत? तर जे कचऱ्याचं नियोजन आहे ते योग्य पद्धतीने होत आहे आणि मुंब्र्यामध्ये देखील मुंब्र्याची जी समस्या आहे ती प्रशासकीय पातळीवर सोडवण्याची गरज आहे. त्याच्या उलट तुम्ही इथे येऊन कळव्याला बदनाम करण्याचं काम करताय आणि Kalwa मुंब्र्याच्या बांधिलकीमध्ये दुही निर्माण करण्याचं काम करताय. पण एक तरुण म्हणून, एक कळवावासीय म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की आपले प्रयत्न यशस्वी होणार नाही आणि जर आपण कळव्याकडे वक्रदृष्टी करून कळव्यामध्ये कचरा टाकण्याचा किंवा अशा पद्धतीचं काही काम करण्याचा प्रयत्न केला तर तोच कचरा उचलून तुमच्या घरासमोर, तुमच्या अत्यंत मला आता ते शब्द वापरायचे नाही आहेत, पण सध्याला तुमचं घरच म्हणेन, तुमच्या घरासमोर आणून तो कचरा टाकला जाईल आणि तुम्हाला योग्य शब्दात उत्तर दिलं जाईल. एवढं बोलून थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कळवा.